आपण पाहत आहात Satyadarshan News.
महाराष्ट्रात पुढचे पाच दिवस अतिवृष्टीची शक्यता. महाराष्ट्रासह काही राज्यामध्ये पुढील पाच दिवस मुसळधार ते अतिवृष्टी होणार आहे. उत्तर भारतातील उष्णतेची लाट कायम आहे. हवामान खात्याने शनिवारी सांगितले की पुढील पाच दिवस महाराष्ट्र किनारपट्टी आणि उत्तर कर्नाटक भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. वायव्य भारतात मात्र नऊ जूनपासून उष्णतेची नवीन लाट येणार आहे, फेरी येणार आहे. पूर्व, पूर्व मध्य उत्तर प्रदेश, ईशान्य मध्य प्रदेशात पुढील पाच दिवस उष्णतेची लाट कायम राहणार आहे. पण असताना मान्सूनबाबत आनंदाची बातमी आहे की आता तो इतर अनेक राज्यांमध्ये वाढला आहे. पुढील सात दिवस अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा, उपहिमालयीन पश्चिम बंगाल, सिक्कीममध्ये देखील चांगला पाऊस पडणार आहे. तर कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कर्नाटक, केरळ, लक्षद्वीप, आंध्र प्रदेशमध्ये पुढील पाच दिवस पाऊस पडणार आहे. बिहार, झारखंड, गंगा, पश्चिम बंगाल, ओडिशा, मध्य प्रदेश, विदर्भ, छत्तीसगडमध्ये चार ते पाच दिवस हलक्या आणि मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला आहे. उत्तर भारतातील डोंगराळ भागात आठ आणि नऊ जून रोजी जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंडमध्ये हलका तो मध्यम पाऊस आणि गडगडाटाचा इशारा देण्यात आला आहे. राजस्थानमध्ये आठ आणि नऊ जून रोजी धुळीचे वादळ येणार आहे.